नंतर माऊली घोड्याचे मालक आत्ताच गेल्या डिसेंबर मध्ये मला वाटतंय ज्यांना द्रोणागिरी भूषण हा पुरस्कार ज्या घोड्याला दिला गेला, त्या माऊली घोड्याचे मालक, माऊली फार्मचे मालक आणि येत्या काही दिवसानंतर करता रायगड भूषण याच्यासाठी ज्यांची वाटचाल आहे.
क्रिकेटचे सामने ग्राउंड वर, आवड क्रिकेटची आहे हो फार. क्रिकेटचे सामने ग्राउंड वर, आवड क्रिकेटची आहे हो फार. साऱ्या खेळाडूंची किमया न्यारी, त्यांची वेगळीच दुनियादारी. ग्रामपंचायत प्रीमियर लीग गाजते धाकटी जुईत भारी. ग्रामपंचायत प्रीमियर लीग गाजते धाकटी जुईत भारी.
ग्रामपंचायत प्रीमियर लीग गाजतय धाकटी जुईत भारी. ग्रामपंचायत प्रीमियर लीग गाजतय धाकटी जुईत भारी.